सांगलीमध्ये सध्या एकच जोरदार चर्चा आहे, ती म्हणजे शेखर इनामदार साहेब यांच्या वाढदिवसाची. सध्या संपूर्ण सांगली जर बघितलेली असेल तर संपूर्ण सांगलीमध्ये शेखर इनामदार साहेबांचे फलक लावलेले दिसत आहे. शेखर इनामदार साहेबांनी आजपर्यंत केलेले काम ह्याचीच ही पोचपावती आहे की अनेक जण शेखर इनामदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी 2-3 दिवसापासून कार्यरत आहे. शेखर इनामदार साहेबांना आपल्याकडूनही वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. याचबरोबर शेखर इनामदार साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या सच्च्या कार्यकर्त्यांनी दिलेल्या अमन एक्सप्रेसला मुलाखत.
परत घ्या.
आमचे नेते, कुशल संघटक, अजातशत्रू मार्गदर्शक माननीय श्री शेखर इनामदार साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना उदंड आयुष्य लाभू दे, हीच सांगलीच्या गणरायाचरणी प्रार्थना.